शिक्षण विभागातील महानगरपालिकेअंतर्गत महाराणा एजन्सीमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत, सत्तर कर्मचारीपैकी चौसष्ट कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची नोटीस न देता, त्यांना कुठल्याही प्रकारचं काही न सांगता यांना अचानक कामावरून काढून टाकलेलं आहे. आज मान्य आयुक्त साहेब यांना भेटून आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, परंतु आयुक्त साहेब यांनी सरळ सांगितलं की मी एवढ्या लोकांना पोसू शकत नाही, म्हणजे यांचा मी उदरनिर्वाह करू शकत नाही, असं आयुक्त साहेब यांचं म्हणणं आहे. आणि आयुक्त साहेब यांनी हे चुकीचं उत्तर दिल्यामुळे आम्ही कर्मचारी आता संघटनेमार्फत आमरण उपोषण करणार आहे. याची प्रशासनाने सुद्धा दखल घ्यावी आणि सर्व कर्मचाऱ्यांनी उपोषणाला बसणार आहे महानगरपालिकेसमोर. आम्ही त्याची पत्रसुद्धा देणार आहे, तसे पत्र आम्ही प्रशासनाला देऊ, पोलीस प्रशासनाला सुद्धा हे मी पत्र देणार आहे. आणि जेव्हा आमची तारीख आम्ही डिक्लेअर करू त्या दिवशी आम्ही सर्व उपोषणाला बसणारे यांचे सर्वांचे नावंसुद्धा घोषित करू आणि पुढची आमची जी भूमिका आहे ती येत्या दोन दिवसात सगळे आम्ही प्रशासनाला कळवून लवकरच आम्ही उपोषणाला बसणार आहे. उपोषणाच्या दरम्यान जे पण काही होईल याच्यामध्ये जर कुठला अनुचित प्रकार जर घडला किंवा आमच्या उपोषणामध्ये महिलासुद्धा बसणार आहे, कुठल्याही प्रकारची समजा आम्हाला तकलीफ जर झाली, या सर्व गोष्टीची जबाबदार फक्त महानगरपालिका प्रशासन राहणार आहे. कारण की महानगरपालिकेने कोणाचाही विचार न करता चौसष्ट कुटुंब यांनी हे रोडवर आणून सोडलेले आहे. या लोकांचा कुठल्याही प्रकारचा यांनी विचार केलेला नाही. काही महिला विधवा आहे, काही महिला ह्या ज्या आहे काही म मजबुरीमुळेच कामं करतात. इथलं जे पुरुष कर्मचारी आहे सर्वांनी इमाने एतबारे इथं काम केलं, पाच पाच सात सात वर्ष यांनी सर्व्हिस दिली महानगरपालिकेला आणि आज हे म्हणतात का आम्ही यांचं कसं काही पालन करणार. अहो, पालन करणारे तुम्ही नाही आहे, पालन करणारे हा देव आहे. पण तुम्हाला जे अधिकार भेटले त्याचा तुम्ही गैरवापर करून घेऊ राहिले. कर्मचाऱ्यांना तुम्ही न विचारता न काही बोलता त्यांना कुठल्याही कुठल्याही प्रकारची त्यांना नोटीस न देता तुम्ही डायरेक्ट कामावरून काढतायत. ही तुमची हुकुमशाही झालेली आहे आणि ही हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी कर्मचारी का क- कंत्राटी कम कर्मचारी कामगार संघटनेतर्फे लवकरच आमरण उपोषण सुरू होणार आहे. याची प्रशासनाने दखल घ्यावी. उपोषणच्या पहिले यांच्यासाठी चर्चेचे मार्ग हे आमच्याकडून खुले आहेत. त्यांनी लवकरात लवकर एकदा चर्चा करावी आणि कर्मचाऱ्यांना कामावर घ्यावं एवढीच आमची इच्छा आहे. जर यांनी नाही कामावर जर कर्मचाऱ्यांना नाही घेतलं तर आमचं उपोषण हे अटळ राहील.